मित्रांनो नमस्कार. कालच्या व्हिडिओला तुम्ही दिलेल्या रिस्पॉन्सबद्दल तुमचे खूप खूप आभार. मित्रांनो, आपण बघत आहोत ब्रायन ट्रेसीने लिहिलेलं असामान्य पुस्तक, ज्याला आपण म्हणूया the power of self discipline किंवा नो एक्सक्यूज, सबबी सांगणे सोडा. हे पुस्तकाचे मी साधारणतः 25 पार्टमध्ये रेकॉर्डिंग करणार आहे या व्हिडिओजमध्ये. माझा अशी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही पहिल्यापासून हे सगळे भाग बघत राहा. आणि अजून एक गोष्ट, हे व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायला लागतील मित्रांनो. 10-15 मिनिटाच्या शॉर्ट याच्यामध्ये मी हे व्हिडिओ करणार आहे, म्हणजे तुम्हाला जास्त वेळ त्रास होऊ नये. पण हे व्हिडिओ बघणं हीच पहिलं तुमचं ब्रेक थ्रू असेल. कारण काय, आपण आवडते व्हिडिओज खूप बघतो. एखादा डान्स बिन्स असलेला व्हिडिओ किंवा मीम्स असतील किंवा अगदी ते ज्याला असं म्हणूया की एखाद्याची टर उडवणारे, मजाक करणारे व्हिडिओज आपल्याला आनंदाने बघायला आवडतात. पण आपल्या सेल्फ डिसिप्लिन, सेल्फ हेल्पसाठीचे व्हिडिओज आपण बघायला टाळमटाळ करतो. तर हा सुद्धा एक ब्रेक थ्रू असणार आहे. काल आपण पाहिलं होतं फर्स्ट पार्टमध्ये की सवयी कशा बदलणं आवश्यक आहे, आपल्याला काही त्याविषयी बोललो होतो. आता पुढे आपण आज बघणार आहोत की तुम्ही अल्पकालीन लाभासाठी काम करू नका. आज आपण हे बघत आहोत की शॉर्ट टर्म बेनिफिटसाठी कामं करू नका, लाँग टर्म बेनिफिटकडे लक्ष द्या. म्हणजे तो अगदी सरकारमधला अमिताभच्या तोंडी डायलॉग आहे ना की नज़दीक का फ़ायदा देखने से अच्छा है की दूर के नुकसान के बारे में सोचना चाहिए. तर आपल्याला हे बघायला हवं की आपण एखादी कृती करतोय त्याच्यामध्ये आपण आत्ताचा फायदा बघतोय का? कारण ब्रायन ट्रेसीनी यामध्ये फार छान गोष्टी सांगितलेल्या आहेत. ब्रायन ट्रेसी ते काय म्हणतात माहिती का? तुम्ही जेव्हा स्वयंशिस्तीचा अंगीकार करायला अपयशी ठरता तेव्हा दोन नियमांचे तुम्ही बळी ठरता. पहिला नियम काय? दोन नियमांचा बळी ठरतो. पहिला नियम काय? अहेतुक परिणामांचा नियम. अहेतुक परिणामांचा नियम म्हणजे काय? तुमचा हेतू नव्हता पण तुम्हाला त्या परिणामाला तोंड द्यावं लागतं. अहेतुक परिणामांचा नियम किंवा हा असं म्हणतात की एखाद्या कृतीचे अहेतुक परिणाम. एखादी कृती केली, समजा एखादा तुम्हाला भूक लागली आहे, तुम्हाला भूक लागल्यानंतर माहिती आहे चांगलं अन्न खायला पाहिजे, पण तुम्ही कॉम्प्रोमाइज करून कुठलं तरी टेम्पररी बरं वाटेल असं अन्न खाल्लं आणि नेमकं तुम्हाला माहीत नव्हतं की याच्यामध्ये काही इन्फेक्शियस शिळं अन्न येते, त्याच्यामुळे तुम्हाला पोट बिघडणार आहे, तुमची तब्येत बिघडणार आहे आणि तुम्ही नेमकं ते करता आणि तुमची तब्येत खराब होते. तुम्ही ह्या हेतूने हे उद्देश नव्हता केला, पण तुम्हाला टेम्पररी तुमचं क्रेविंग थांबवता आलं नाही म्हणून तुम्ही ते खाल्लं. एखादा तुम्हाला बिझनेसमध्ये अडचण आली, तुम्हाला माहिती आहे की आज ही अडचण आवश्यक आहे सॉल्व्ह करणं, म्हणून तुम्ही कुठून तरी कसं तरी करून मारामारी करून पैसे आणले आणि ते पैसे फेडता फेडता तुमचं बिझनेसचं नुकसान होऊन गेलं. याला म्हणूया अहेतुक. तुम्हाला एम्प्लॉई चांगला मिळत नाही आहे, तुम्हाला वाटतं की काही करून आज मला एम्प्लॉई घ्यायला पाहिजे, जो दिसला तो न विचार करता घेऊन टाकला आणि नंतर तोच एम्प्लॉई तुमचे डोकेदुखी बनतो.
हे असे शॉर्ट टर्म जे असतात ना, त्याचा तुम्हाला लॉंग टर्म परिणाम होऊ शकतो. सो अहेतुक परिणामाचा नियम हा एक आहे. आणि दुसरा काय, विपरीत परिणामांचा नियम. तुम्ही जी कृती केली त्याचे परिणाम तुमच्यावर विपरीत झाले. तुम्ही ठरवलं नव्हतं असं होईल म्हणून, पण झालं तसं. शेअर बाजारामध्ये लोक पैसे गुंतवतात कारण त्यांना श्रीमंत व्हायचं असतं, पण विपरीत परिणाम होतो आहे ते घालून बसतात, कारण त्यांनी विचार केलेला नसतो, शिस्त नसते त्यामध्ये. त्यांना असं वाटतं की मी जे करेल तेच बरोबर आहे, कुठलाही अभ्यास नसतो, कुठलाही त्यामागे विचार नसतो. सो असे विपरीत परिणाम असतात. तर आपल्याला कदाचित एखादी गोष्ट मी आनंदी होईल, मला चांगलं वाटेल म्हणून करत असतो, पण त्याचे परिणाम मात्र विपरीत होतात. हा दुसरा नियम आहे. दोन्ही ठिकाणी काय आपल्याकडे शिस्त नाही आहे. यशाचा सर्वसाधारण घटक ब्रायन ट्रेसीनुसार या पुस्तकात पुढे सांगताना ते म्हणतात की यशाचा सर्वसाधारण घटक हा आहे की यशस्वी लोक ज्या सवयी लावून घेतात त्या गोष्टी करायला अयशस्वी लोकांना आवडत नाही. तुम्ही विचार करा, तुमच्या आजूबाजूचे सक्सेसफुल लोक जे करतात त्या गोष्टीला जी कदाचित तुम्ही हेटाळणी करत असाल. तुम्ही म्हणा हे असं थोडंच असतं, सकाळी कोण 5 वाजता उठणार, मी मस्त 9 वाजेपर्यंत झोपून राहतो, रात्री कोण 10 वाजता झोपणार, तो 10 वाजता झोपतो, 2 वाजल्याशिवाय मी झोपत पण नाही, तो काय संध्याकाळी 7 वाजता जेवण करतो, मग 12 शिवाय जेवतच नाही, त्याला पार्ट्या करायला काय आवडत नाही, सिम्पल लाईफ आहे, या जगात एकदाच आलेलं आहे, पार्ट्या नाही केल्या तर थोडंच चालणार आहे, मला दररोज 2 पेग लागतात, करा, काही प्रॉब्लेम नाही, पण यशस्वी होणार नाही, तुमचं लाईफ डिसिप्लिनमध्ये राहणार नाही. त्यामुळे एक लक्षात घ्या मित्रांनो, यशस्वी लोक जे करतात ते अयशस्वी लोकांना करायला आवडत नाही. कारण सुखावणाऱ्या पद्धती ज्यांना महत्त्वाच्या वाटतात त्यांना सुखावणारे निर्णयात, सुखावणाऱ्या आउटकममध्ये इंटरेस्ट. सुखावणारा आउटकम काय? तुमचा बँक बॅलन्स तगडा असला पाहिजे, बिझनेस चांगला पाहिजे, तुमची ग्रोथ असली पाहिजे, तुमच्याशिवाय व्यवसाय चालला पाहिजे. सुखावणारी पद्धत काय? मी आत्ता काहीच काम नाही करणार, मला आत्ता डिसिप्लिनमध्ये नाही राहिलं तरी चालेल, आत्ता मी काही केलं तर काय फरक पडतो. कदाचित आजची मेहनत तुम्हाला उद्या सुखावणार असेल, कदाचित आज तुम्ही केलेले कष्ट तुम्हाला उद्या तुम्हाला चांगले दिवस देणार असतील, पण ते तुम्हाला करण्यात आनंद आला पाहिजे ना, कारण आपल्याला आत्ता आनंद मिळवायचा आहे. लॉंग टर्ममध्ये दुःखी झालं तरी चालेल. ब्रायन ट्रेसी इथे आपल्याला हे सांगतोय की सुखावणाऱ्या पद्धतीत नका पडू, कृती सुखावणारी नसली तरी चालेल, आउटकम सुखावणार असला पाहिजे. एखाद्यासोबत 2-2 तास निगोशिएट करावं लागलं तरी चालेल, तुम्हाला आवडत नसलं तरी, पण आउटकम जर तुम्हाला लॉंग टर्म त्याचा एखादा कॉन्ट्रॅक्ट मिळत असेल तर करायला हवं. तुम्हाला व्यायाम केल्यानंतर जर समजा लाईफ टाईम त्याचा बेनिफिट होणार असेल तर करायला हवा. एखादा पदार्थ आवडत असूनही न खाता तुम्हाला बाजूने जावं लागेल, खूप इच्छा मारायला लागेल, करायला लागेल, कृती कदाचित तो उचलून पटकन तोंडात टाकणे. म्हणून तो इथे एक नियम सांगतो, गोड पदार्थाचं जेवणाआधी सेवन. ते म्हणतात की एक दिशाभूल करणारा मी बोर्ड पाहिला की तुम्ही जेवण करायला सुरुवात करण्या अगोदर गोड खाऊन घ्या.
म्हणजे सिम्पल आहे ना, तुम्ही गोड पदार्थ जर अगोदरच खाल्ले तर तुम्हाला तात्कालीन एनर्जी मिळाल्यासारखं वाटेल, खूप बरं वाटेल, पण तुम्ही जे जेवायचं आहे ते जेवणार नाही. त्यांनी इथे फार सोफेस्टिकेटेड उदाहरण दिलं आहे की तुम्ही एखादं ड्रिंक घेतलं आणि त्याच्यासोबत एखादा ॲपल पाय खाल्ला आणि तुम्ही त्यानंतर जेवण करायचं ठरवलं तर कदाचित तुमचं जेवणाच्याकडे तेवढं लक्ष नसेल. आपण आपल्या साध्या भाषेत सांगायचं म्हटलं तर विचार करा, एखादा व्यक्ती जर एखाद्या धाब्यावर जाऊन मनसोक्त मद्यप्राशन करणार असेल, त्याच्यासोबत भरपूर चकणा चोपणार असेल, तर तो मन लावून जेवण करेल का? आणि हे जर तो दररोज करत असेल तर त्याच्या लाईफमध्ये जीवनसत्व कमी होणारच आहे ना, शरीर त्याचं हळूहळू निकामी होणारच आहे ना. कारण ही सवय त्याला कुठे घेऊन जाते? निकृष्ट आयुष्याकडे घेऊन जाते. त्यामुळे एक लक्षात घ्या, इथे आपण आता काय बघतोय, इथे आता स्वयंशिस्तीची सवय लावणे. सवय हा शब्द नीट समजून घ्या. सवय म्हणजे काय? जे स आणि वय ह्या दोन गोष्टीमुळे सवय झालेल्या आहे. स म्हणजे सोबत, वय म्हणजे वय, आपलं एज. तुमच्या वयासोबत जे जे तुम्ही सवयी जे वाढवत नेता त्याला सवय म्हणतात. तर ही शिस्त, ही सवय तुम्हाला लावून घ्यावी लागेल. तुम्हाला जसजसं वय तुमचं पुढे जात आहे तसं तसं शिस्त पण पुढे न्यावं लागेल. त्यामुळे एक लक्षात घ्या, हा एक नियम लक्षात घ्या, सोपं होण्या अगोदर प्रत्येक गोष्ट कठीण असते. आत्ता सोपी असलेली गोष्ट उद्या कदाचित सोपी होईलच याची गॅरंटी नाही, पण आत्ता कठीण असलेली गोष्ट उद्या सोपी होऊ शकते. आत्ता तुम्हाला थोडंसं सेव्हिंग करायला लागेल, थोडंसं मन मारावं लागेल, थोडेसे चांगले एम्प्लॉई घ्यावे लागतील, व्यवसायाकडे लक्ष द्यावं लागेल, कुटुंबाला वेळ द्यावा लागेल, व्यायाम करावा लागेल, मनाला मुरड घालावी लागेल, पार्ट्यांना नाही म्हणावं लागेल, पार्ट्यांना म्हणजे संध्याकाळच्या पार्ट्यांना नाही म्हणावं लागेल, हे सगळं करावं लागेल. हे करायला त्रास होईल तुम्हाला, जर I am not living, पण कदाचित उद्याचं आरोग्यदायी आयुष्य इथंच लपलेलं आहे, सक्सेसफुल आयुष्य इथेच लपलेलं आहे. तर गंमत ही आहे की ब्रायन ट्रेसी हे म्हणतो की तुम्हाला सवयी शिकता येतात, you can learn the habits. या पुस्तकातून आपण त्या हॅबिट्सच लर्न करणार आहोत. ह्या पुस्तकामधून आपण सगळ्यात महत्त्वाचं हॅबिट्स लर्न करणार आहोत. कारण लक्षात घ्या, तुम्ही जर स्वयंशिस्तीमध्ये असाल तर तुम्हाला तीन गोष्टी मिळतील. फर्स्ट, तुम्ही जेवढा सेल्फ कंट्रोल, सेल्फ डिसिप्लिन आणाल तेवढं तुम्हाला स्वतःविषयी भारी वाटायला लागेल.